नमस्कार, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलमध्ये व झुंजार SC 37 news या ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलचा व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दिनांक 22 ऑक्टोबर 2025च्या 10 ठळक घडामोडी. भारतीय सेवेतील अधिकारी यांच्या महागाई भत्त्यात 3 टक्क्याने झाली भरघोस वाढ. वित्त मंत्रालयाने काढला आदेश. शिराढोण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये 14 वर्षीय बालिकेला गावातीलच तरुणाने भर दुपारी बालिकेला उसात नेऊन केला बलात्कार. पोस्को अंतर्गत झाला शिराढोण पोलिसात गुन्हा दाखल. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणे झाले सुरू. मुख्यमंत्री व शासनाचे मानले तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी जिल्ह्यातर्फे आभार. लोहारा येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात मटका जुगार अड्ड्यावर धाड, 2590 रुपये जप्त. जुगार प्रतिबंधक कायद्यानुसार लोहारा येथे गुन्हा झाला दाखल. जिल्ह्यात डुप्लिकेट पोलिसांचा वाढला सुळसुळाट. आठवडाभरात अनेक ठिकाणी घातला गंडा. नागरिकही झाले बेचैन. पोलिसांना खोटे पोलीस शोधण्यासाठी तयार होते कठीण आव्हान. जिल्हा पोलीस अधीक्षक ऋतू खोखर यांनी घेतले तुळजापूर येथे तुळजा मातेचे सहकुटुंब सहपरिवार दर्शन आणि मंदिर संस्थानच्या सुविधेबद्दल मानले समाधान. सामाजिक वनीकरण विभागाचा अजब कारभार. RTI कार्यकर्ते यांना तुळजापूर तालुक्यात 5 वर्षात एकही झाड लावले नसल्याची दिली माहिती. पण शिंदफळ येथे लागला बोर्ड, 22,000 झाडे लावल्याचा माळरानावर दिसतोय फलक. चौकशी करून शासनाची दिशाभूल करणाऱ्यावर कठोर कारवाई करण्याची गरज. जिल्ह्यात आनंदाचा शिधा तर नाहीच, पण ऐन दिवाळीत वाटप झालेला गहू, तांदूळ, ज्वारी या धान्यामध्ये प्रचंड प्रमाणात आहेत आळ्या आणि मिसकिडे. अर्धे पशु पक्षी देखील यांना हुंगेना. सकल मराठा मुंबईच्या वतीने येडशी, जवळा, दुधगाव, एरणवाडी येथे गरजूंना दिवाळीच्या फराळाची किट वाटप, गोरगरिबांनी केले समाधान व्यक्त. ऐन सणासुदीच्या दिवसात जिल्ह्याचे अन्न आणि औषध प्रशासन सहाय्यक आयुक्त जिल्ह्यातून गायब. जिल्ह्यातील ग्राहकांचा आणि जनतेचा आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आणि अन्नात भेसळही होत असल्याचेही प्रकरण आहे ऐरणीवर. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि ब्लॉग फॉलो करायलाही विसरू नका. धन्यवाद. शुभरात्री. दिवाळीच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.